नंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की नंदिनी आणि जेव्हा फॅमिली कोर्टमध्ये डिवोर्स घेण्यासाठी आलेले असतात तेव्हा ते विचारतात, तुमचं नाव काय आहे, तुम्हाला डिवोर्स हवा आहे. तर जीवा म्हणतो जीवा नंदिनी देशमुख असं चुकून स्वतःचं नाव नंदिनी सांगतो आणि नंदिनीसुद्धा स्वतःचं नाव नंदिनी जेव्हा देशमुख असं सांगते. त्यानंतर कोर्ट म्हणतात की तुमचा किती वर्षांचा संसार होता? नंदिनी म्हणते, आम्ही 1 महिना 28 दिवस सोबत राहिलो, परंतु सोबत राहिल्याने संसार होत नाही, सोबत केल्याने संसार होतो. आम्हाला डिवोर्स हवा आहे, या लग्नबंधनातून मुक्तता हवी आहे. कोर्टमध्ये वकील म्हणतात, म्हणजे तुम्हाला मानसिक छळ आहे का? हे तुम्हाला हुंडाबळी मागतात का, चैन मागतात का, किंवा यांचं बाहेर काही अफेअर आहे का? नंदिनी म्हणते, हो तसं काहीही नाही आहे. जीवाला विचारतात, तुम्ही बोला. तर जीवा म्हणतो, डिवोर्सचं कारण जेव्हा देतो की हिला खूप साफसफाई लागते. तर वकील म्हणतात, अहो माझ्या बायकोलाही सांगा ना, यांच्याकडे पाठवतो मी ट्रेनिंगला साफसफाई करायला चकाचक बाईंकडे.